नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लिपिक टंकलेखन M P S C द्वारे घेतली जाणारी ही जी परीक्षा होती दोन हजार तेवीस ची, सात हजार प्लस जागा होत्या, सर्वात मोठी जाहिरात होती आणि खूप सारे उमेदवार जे आता रेव्हेन्यू असिस्टंट, महसूल सहाय्यक लावत आहेत, तर ते असे लिपिक संवर्गाचे उमेदवार अंतिम निकालाची जी आहे तर ती वाट पाहत आहे. त्याची ऑलरेडी जी एम एल आली, जी एम एल नंतर यादी आली, त्याच्यानंतर त्यांना डिपार्टमेंट अलॉट झालेले, त्याच्यानंतर आता ऑप्टिंग आउटची प्रोसेस झालेली आहे. मग आता अंतिम निकाल येईल आणि अंतिम निकालानंतर त्यांना डायरेक्ट शासन सेवेत जे आहे तर ते घेतलं जाणार आहे. तर अंतिम निकाल कधी लागणार आहे याच्याविषयीची माहिती आयोगाने दिलेली आहे. बघूया आयोगाने काय माहिती दिलेली आहे. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आयोगाकडून आलेलं हे अधिकृत त्यांचं नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशन आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखन संवर्ग निकालाची सद्यस्थिती. हा खूप चांगला त्यांनी उपक्रम जो आहे तर तो राबवलेला आहे. आयोगाचं याच्या बाबतीत आपण नक्कीच कौतुक जे आहे तर ते केलं पाहिजे. बघा, महाराष्ट्र राज्य सेवा गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मधील लिपिक टंकलेखन या संवर्गाच्या तात्पुरता निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या. त्या आधारे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे उमेदवारांकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प मागवण्यात आला. ऑप्टिंग आउट मागवण्यात आले. खूप सारे उमेदवारांचं यावेळी कौतुकही करावं लागेल की त्यांनी ऑप्टिंग आउट केलं. सदर अंतिम निकालाबाबत उमेदवारांकडून वारंवार विचारणा करण्यात येत आहे. त्यास अनुसरून असे स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत संवर्गाचा अंतिम निकाल प्रसिद्ध करण्याची कार्यवाही सुरू असून विज्ञापित पदांची संख्या, आरक्षण अर्हता, उमेदवारांनी केलेले दावे इत्यादी बाबी विचारात घेऊन सर्व उमेदवारांच्या दावांची पडताळणीकरिता कालावधी लागणार असल्याने प्रस्तुत संवर्गाचा अंतिम निकाल जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व उमेदवारांनी याची नोंद घेतली पाहिजे आणि आता आयोगाला कॉल करणं बंद केलं पाहिजे. आयोगाचं तेच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला कॉल करू नका, की अंतिम निकाल जो आहे तर तो जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जे आहे तर तो लागणार आहे. अशाच पद्धतीने आयोगाने ना अशा अपडेट खरंच देत राहिला पाहिजे की कधी निकाल लागणार आहे. आता मेन आयोगाला आणखी एक प्रश्न आहे, M P S C कंबाईनचं काय असेल तर ते पण सांगून द्यावा. M P S C combine दोन हजार पंचवीस त्याचा निकाल कधी लागणार आहे, मुख्य परीक्षा कधी होणार आहे हे पण सांगून द्या, काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी सांगितलं की ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये निकाल लागणार आहे, मुलं त्याच्यासाठी पण तयार असतील, फक्त तुम्ही काहीतरी ते सांगा ना ऍटलिस्ट निकाल कधी लागणार आहे. या पद्धतीने तुम्ही याचं सांगितलं, खूप इनिशिएटिव्ह आहे, चांगला इनिशिएटिव्ह आहे. अशाच पद्धतीचं एक अधिकृत प्रसिद्धीपत्रक काढा, जे आम्हाला टेलिग्रामचे जे काही खुफिया सूत्र असतात त्यांच्यावर डिपेंड राहण्याची गरज पडणार नाही. तुम्हीच सांगून द्या, काय तुमचे सूत्र लीक होणार नाही आणि याच्या माध्यमातून जे आहे अधिकृत उमेदवारांना माहिती भेटेल, उमेदवारांची जी प्लॅनिंग असेल अभ्यासाची वगैरे तर तेही करता येईल. तर हे पण चांगलं आहे, लवकरात लवकर या सात हजार उमेदवारांना जॉईनिंग द्या, नाही तर हे पुन्हा पुन्हा कंबाईन देत राहतील, पुन्हा पुन्हा कट ऑफ वाढत राहील, नवीन उमेदवारांना कधीच संधी मिळणार नाही. यांना जॉईनिंग देऊन यांना शासन सेवेत जे आहे घ्यावं.
तर एवढीच ही अपडेट होती. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.